मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, घोले रोड इकडच्या एका हॉस्टेलमध्ये आलेलो आहे मी. हे हॉस्टेल महानगरपालिकेचं हॉस्टेल आहे आणि मुद्दा मी तुम्हाला पुढे जे सांगणार आहे तो माझ्या अगदी हृदयाच्या जवळ ह्यासाठी आहे, कारण का हा शिक्षणाशी संबंधित आहे, विद्यार्थ्यांशी संबंधित आहे. मित्रांनो, pune हे आपलं विद्येचं माहेरघर आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि हे माहेरघर म्हणजे इतकं म्हणजे जगप्रसिद्ध आहे, अगदी फक्त भारतामध्येच नाही तर जगप्रसिद्ध आहे. अ, इथे शिक्षणाला किती किंमत आहे आणि इथे शिक्षण मिळतं हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधले, या राज्यामधले, आपल्या वेगवेगळ्या शहरामधले अ, म- विद्यार्थी किंवा मुलं जी आहेत ते शिक्षणासाठी पुण्यामध्ये येत असतात. आणि पुण्यामधलं राहणीमानसुद्धा खूप अ, महाग आहे, काहींना परवडत नाही वगैरे, ते मध्यमवर्गीयांना तर ते अगदी अ, अशक्यप्राय गोष्ट अशी आहे. त्यामुळेच महानगरपालिका आणि शासनानं विचार करून इथे एक हॉस्टेल बांधलं, म्हणजे त्यांना राहता यावं, त्यांना म- म्हणजे राहणं, खाणं, पिणं, त्यांचे प्राथमिक खर्च जे असतात शिक्षणासाठी लागणारे ते सगळे पूर्ण व्हावे, जेणेकरून जे गरजू विद्यार्थी पुण्यातल्या बाहेरचे जे आहेत त्यांना त्यांना शिक्षण घेता यावं, हा उद्देश आहे. आणि ह्या म्हणजे हे जे हॉस्टेल आहे, हे जे वसतिगृह आहे ते त्या बेसिसवरच आहे. मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.